मित्रांनो, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये ट्रॅफिकचा गोंधळ पाहून डोकं गरम होतंय का? रोजचा प्रवास त्रासदायक झालाय का? याच समस्येवर कायमचा तोडगा काढण्यासाठी पुणे रिंग रोड प्रकल्प हाती घेण्यात आला होता. पण या प्रकल्पाचं नेमकं अपडेट काय आहे, कधी पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांना याचा काय फायदा होईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे रिंग रोड प्रकल्प हाती घेण्यात आला. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प दोन भागांमध्ये विभागलेला आहे. बाह्य रिंग रोड म्हणजे आउटर ring road कोण बनवणार, तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजे MSRDC. हे का गरजेचं आहे हे जाणून घेऊया. पुण्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक कमी करण्यासाठी. दुसरं कारण आहे पुणे बेंगळुरू, मुंबई पुणे, नगर पुणे आणि सातारा पुणे या रस्त्यांवरचं प्रचंड ट्रॅफिकमधून सुटका. आणि तिसरं कारण आहे बाहेरून जाणाऱ्या वाहनांसाठी वेगळा मार्ग उपलब्ध करून देणे. नवीन अपडेट असा आहे की रिंग रोडच्या दोन्ही बाजूंना 1 किलोमीटर अंतरावरील 117 गावांचा विकास करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आधी PMRDAकडे असलेली ही जबाबदारी आता MSRDCकडे देण्यात आली आहे. आता या गावांसाठी नव्याने विकास आराखडा तयार होणार असून त्यावर हरकती मागवल्या जातील. दुसरा भाग आहे इनर रिंग रोड. कोण बनवणार, तर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे PMRDA. हे का गरजेचं आहे तेही पाहूया. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील अंतर्गत वाहतूक सुधारण्यासाठी, शहराच्या वाढत्या लोकसंख्येमुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीवर तोडगा आणि इतर छोट्या मार्गांना मुख्य रस्त्याशी जोडण्याचा उद्देश. या रस्त्याची एकूण लांबी 83 किलोमीटर असून अंदाजे खर्च 14,200 कोटी सांगितला जात आहे. यातील 13 गावांमधील 115 हेक्टर जमीन संपादित करण्यात आली आहे आणि सध्या वडचीवाडी येथे 16.5 हेक्टर जमिनीची मोजणी पूर्ण झाली आहे. या प्रकल्पाचा पुणेकरांना काय फायदा? वाहतूक कोंडी कमी होईल, शहरातून जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी वेगळा मार्ग उपलब्ध होईल, वाढता विकास, रिंग रोडमुळे नवीन रहिवासी आणि व्यावसायिक हब विकसित होतील, इंधन आणि वेळेची बचत, वाहतूक सुरळीत झाल्याने इंधनाचा आणि वेळेचा अपव्यय कमी होईल. आता पाहूया पुणे रिंग रोड प्रकल्पामधील मोठा प्रश्न, शेतकऱ्यांची मागणी. रिंग रोडसाठी जमिनीचं भूसंपादन हे प्रकल्पाचा महत्त्वाचा टप्पा आहे, पण यासाठी शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा अशी त्यांची ठाम मागणी आहे. त्यांचे मुख्य मुद्दे आणि अडचणी यावर सविस्तर माहिती घेऊया. पहिलं, मोबदल्यावर शेतकऱ्यांची ठाम भूमिका आहे. शेतकऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की जमिनीसाठी मोबदला रेडी रेकनरच्या 5 पट द्या, नाहीतर आम्ही जमीन देणार नाही. सध्या प्रशासन रेडी रेकनरच्या 2.5 पट मोबदल्याचा प्रस्ताव देत आहे, पण शेतकरी त्याला नकार देत 5 पट मोबदल्याची मागणी करत आहेत. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या जमिनीवर भविष्यात मोठ्या प्रमाणावर विकास होणार असल्याने त्याचा योग्य मोबदला मिळायलाच हवा. रेडी रेकनर म्हणजे काय हे थोडक्यात पाहूया. रेडी रेकनर हा सरकारी दर असतो जो संपादनाच्या वेळी जमिनीचा बाजारभाव ठरवण्यासाठी वापरला जातो. जर रेडी रेकनरप्रमाणे जमिनीचा दर 1 कोटी असेल तर 2.5 पट मोबदला म्हणजे 2.5 कोटी आणि 5 पट मोबदला म्हणजे 5 कोटी.
दुसरा मुद्दा असा आहे की काही शेतकऱ्यांची नावं यादीमध्येच नाही आहेत, मग त्यांना मोबदला कसा मिळणार? काही शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे की त्यांचा जमिनीचा भाग रिंग रोडमध्ये जात आहे, तरीही त्यांची नावं अधिकृत यादीमध्ये नाहीत. त्यामुळे ते अडचणीत आले आहेत, कारण त्यांना मोबदला मिळेल की नाही याबद्दल स्पष्टता नाही. प्रशासनाकडून या तक्रारीची नोंद घेतली जात आहे, पण अजूनही ठोस निर्णय झालेला नाही. तिसरा मुद्दा आहे जमिनीच्या थेट खरेदीसाठी शेतकऱ्यांचा आग्रह. शेतकऱ्यांची आणखी एक मागणी म्हणजे सरकारने जमिनी थेट खरेदी कराव्यात, जबरदस्तीने भूसंपादन करू नये. यासाठी त्यांनी 2015च्या नवीन भूसंपादन कायद्याचा आधार घेत खासगी वाटाघाटी पद्धतीने खरेदी करावी अशी मागणी केली आहे. यामुळे शेतकऱ्यांना जास्त मोबदला मिळण्याची शक्यता आहे. चौथा मुद्दा आहे इतर विकास प्रकल्पांमुळे होणाऱ्या अडचणी. पुणे सोलापूर रस्त्याचे रुंदीकरण, रिंग रोड आणि शिवरस्ते यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी तुकड्यामध्ये विभागल्या जात आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी शेती करणे कठीण होत आहे. काही शेतकऱ्यांच्या मते भूसंपादनानंतर उरलेली जमीन छोटी आणि अनुत्पादक होणार आहे. प्रशासनाने यासाठी योग्य उपाय शोधावा अशीही त्यांची मागणी आहे. आणि पाचवा मुद्दा आहे प्रशासनाची प्रतिक्रिया, म्हणजे प्रशासन पुढे काय करू शकतं. प्रशासनाने शेतकऱ्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या आहेत, पण मोबदल्याच्या मुद्द्यावर अजूनही अंतिम निर्णय झालेला नाही. शासनाने याबद्दल फेरविचार करण्याची शक्यता आहे, कारण शेतकऱ्यांचा विरोध वाढला तर प्रकल्प रखडू शकतो आणि दुसऱ्या बाजूला सरकारने मोबदला 5 पट केला तर प्रकल्पाचा खर्च वाढेल, पण शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळेल. मित्रांनो, पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी हा रिंग रोड गेम चेंजर ठरणार आहे. ट्रॅफिकची समस्या सुटेल, नवीन विकास शक्यता निर्माण होतील आणि परिसराचा विस्तार झपाट्याने होईल. पण शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर प्रकल्पाला विलंब होऊ शकतो. आता पाहायचं आहे की प्रशासन आणि शेतकरी कशा प्रकारे समझोता करतात. तुमच्या मते शेतकऱ्यांना किती मोबदला मिळायला हवा, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.